नमस्कार, मी Pramod Pawar, Maharashtra twenty four news नेटमध्ये आपलं स्वागत आहे. आज एक जानेवारी दोन हजार चोवीस नवीन वर्षामध्ये आपण पदार्पण केलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या Maharashtra twenty four news net परिवाराकडनं मनपूर्वक शुभेच्छा. भिवंडी लोकसभा निवडणूक जशी जशी जवळ येत चाललेली आहे तशी तशी राजकीय चर्चा या मतदारसंघामध्ये रंगतदार बनत चाललेली आहे. भिवंडी लोकसभेचा थोडक्यात इतिहास मी आपणास सांगतो की भिवंडी लोकसभेवर सध्या कपिल मोरेश्वर पाटील जे भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले खासदार आहेत आणि केंद्रीय पंचायत राज मंत्री अशा प्रकारची एक जबाबदारी त्यांच्याकडे केंद्र सरकारची आहे. कपिल पाटील पूर्वीचे राष्ट्रवादीचे सरपंच, पंचायत समिती सदस्य, पंचायत समितीचं सभापतीपद, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद, जिल्हा बँकेचं अध्यक्षपद अशी वेगवेगळी पदं, राजकीय पदं भूषवून खासदारकीपर्यंत मजल मारणारे कपिल पाटील हे एक राजकीयदृष्ट्या अत्यंत मातब्बर असे उमेदवार मानले जातात आणि ते पुन्हा एकदा या लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असतील हे निर्विवाद सत्य आहे. कपिल पाटलांना आता आव्हान देण्यासाठी जिजाऊ संघटना आणि सामाजिक संस्थेचे जे संस्थापक आहेत निलेश भगवान सांबरे हे सध्या या मतदारसंघामध्ये त्यांच्या तोडीस तोड उमेदवार म्हणून काही लोकांनी त्यांच्याकडे पाहिलेलं आहे आणि तशा प्रकारचं चित्र आता उभं राहिलेलं आहे, हे कोणी नाकारू शकणार नाही. त्यामुळे निलेश सांबरे काँग्रेसची उमेदवारी घेऊन कपिल पाटलांसमोर आव्हान उभं करतील का असा प्रश्न आहे. यात अडचणीची गोष्ट एवढीच आहे की निलेश सांबरे यांची कन्स्ट्रक्शन कंपनी जिजाऊ कन्स्ट्रक्शन याचा रस्त्या संबंधातले त्यांच्यावर जे काही आरोप झालेत, भ्रष्टाचाराचे आरोप किंवा निकृष्ट कामाचे आरोप आणि गेल्या अनेक वर्षामध्ये सार्वजनिक बांधकामामध्ये जी काही अनियमितता झालेली आहे याच्यावर आरोप ठेवून नुकताच पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये विधिमंडळामध्ये या विषयावर खूप चर्चा झाली आणि निलेश सांबरे यांच्या कंपनीला, जरी निलेश सांबरे पेपरवर आता त्या कंपनीचे मालक नसले तरी निलेश सांबरे त्या कंपनीचे फाउंडर आहेत, त्यांची इनडायरेक्ट डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट त्या कंपनीत आहे आणि त्या कंपनीची एस I T चौकशी लावावी आणि या सगळ्या अपहाराचा किंवा जे काही गौड बंगालीचा पर्दाफाश करावा अशा पद्धतीची सगळी व्यूहरचना या प्रोसेसमध्ये विधिमंडळात झालेली दिसली आणि त्यांना वेगवेगळ्या चौकशांमध्ये अडचणीत आणून किंवा ते अडचणीत येतील आणि त्यानंतर त्यांचा तिकीट कट होईल अशा प्रकारचं चित्र आता अशा प्रकारची चर्चा सर्वत्र पसरलेली आहे. त्यामुळे ते काँग्रेसचे उमेदवार असतील की नाही यामध्ये संशयता आहे. पण दुसरा काँग्रेसकडे चेहरा कोणता, तर काँग्रेसकडे काँग्रेसचे परंपरागत उमेदवार सुरेश टावरे हा एक चेहरा काँग्रेसकडे आहे. सुरेश टावरे हे भिवंडीचे प्रथम महापौर, भिवंडीचे प्रथम भिवंडी लोकसभेचे प्रथम खासदार, या दोन बहुमान त्यांना मिळाले. मात्र त्यांनी अपेक्षेप्रमाणे जनतेची कामं केली नाही, त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा संधी मिळाली, मात्र त्या संधीचं सोनं त्यांना करता आलं नाही आणि कपिल पाटील यांनी बाजी मारली. त्यामुळे सुरेश टावरे हा कपिल पाटलांविरोधात न चालणारा उमेदवार असं मानलं जातं. त्याचाच परिणाम असा की काँग्रेस पक्षातूनच सुरेश टावरे यांच्या उमेदवाराला विरोध होऊन जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरघे जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष आणि संचालक निलेश भोईर, त्याचबरोबर काँग्रेस प्रदेश कमिटीवर काम करणारे घोलप कुटुंबातील एक काँग्रेसमधला नावाजलेला चेहरा राजेश घोलप, त्यांच्यासह इतर काँग्रेसच्या नेत्यांनीही उमेदवारीमध्ये आपली इच्छा असल्याचं व्यक्त केलेलं आहे. भिवंडी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष राकेश पाटील हेही गेल्या विधान लोकसभेपासून भिवंडी लोकसभेचं उमेदवारी लोकसभेची मागतात अशा प्रकारची चर्चा असल्यामुळे काँग्रेसमध्येच चार ते पाच उमेदवारांची मागणी या जागेसाठी दिसते. त्याचबरोबर प्रकाश पाटील हे जे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राहिलेले आहेत, एक मातब्बर व्यक्तिमत्व मानलं जातं, शिवसेना शिंदे गटाचे जे उपनेते आहेत आणि ज्यांचा चेहरा सर्व जिल्ह्याला सुपरिचित आहे, त्यांनीही मधल्या काळामध्ये भिवंडी लोकसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली. सध्या ते शिंदे गटात असल्यामुळे कपिल पाटील यांचा बीजेपी पक्ष आणि शिंदे गट यांची युती असल्यामुळे शिंदे गट स्वतंत्र या लोकसभा मतदारसंघात खासदारसाठी उमेदवार देणार नाही हे सर सगळ्यांना स्पष्ट आहे. पण तरीही प्रकाश पाटील यांनी लोकसभेची उमेदवारी लढण्याची इच्छा दाखवल्याने अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये जर काँग्रेसला सक्षम उमेदवार कपिल पाटलांविरुद्ध द्यावा द्यायचा असेल तर प्रकाश पाटील जे शिवसेना शिंदे गटाचे उपनेते आहेत ते भविष्यातला काँग्रेसचा उमेदवार असू शकतात अशी एक राजकीय शक्यता वर्तवली जात आहे. या सगळ्या गर्दीमध्ये एक उमेदवार अत्यंत भारदस्त मानलं जातात, ते म्हणजे सुरेश गोपीनाथ म्हात्रे म्हणजेच बाळ्यामामा. बाळ्यामामा हे नाव देखील ठाणे जिल्ह्याला, पालघर जिल्ह्याला परिचित आहे. बाळ्यामामा यांचा राजकीय प्रवास जरी प्रदीर्घ असला तरी त्यांची राजकीय गणितही बऱ्यापैकी बरोबर ठरलेली आहेत. कारण त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये सत्ता उपभोगली, त्यांची पत्नी जिल्हा परिषदेची सदस्य होती, ते स्वतः जिल्हा परिषदेचे सभापती होते. राजकीय पक्षप्रवेश वेगवेगळे करत असतानाही त्यांनी त्यांची संघटना किंवा त्यांची जी टीम आहे त्यांना मानणारा वर्ग हा जोडून ठेवलेला होता. तर बाळ्यामामा यांनी मागच्या लोकसभेला मनसे या पक्षातून लोकसभा लढवलेली, त्याच्या आधी त्यांनी शिवसेनेतून विधानसभा लढवलेली होती. आत्ता ते राष्ट्रवादी किंवा काँग्रेस, ही जागा राष्ट्रवादीकडे जाईल अशी शक्यता होती, मात्र काँग्रेस आपली जागा सोडणार नाही, कारण मुस्लिम बहुल मतदारसंघ असल्यामुळे काँग्रेसचा या जागेवर प्रथम दावा आहे. त्यामुळे बाळ्यामामा म्हात्रे हे कपिल पाटील यांना आव्हान उभं करण्यासाठी एक दमदार उमेदवार मानले जातात. त्यांचाही चेहरा काँग्रेससाठी सोयीचा आहे, सोपा आहे. ते आता शिंदे गटात असले तरी ते कधीही राष्ट्रवादी जातील किंवा काँग्रेसमध्ये जातील आणि उमेदवारी घेतील यामध्ये कोणालाही शंका नाही. जर त्यांना संधी मिळाली तर तेही कपिल पाटलांसमोर कडवं आव्हान उभं करू शकतील, असं एकूण राजकीय गणित या लोकसभेमध्ये आहे. गेल्या लोकसभेमध्ये कपिल पाटील यांनी दीड लाखाच्या फरकाने विजय मिळवला होता. त्यावेळेस दोन नंबरला सुरेश टावरे होते.
त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार होता, इतर अपक्ष होते, सोळा उमेदवारांनी उमेदवारी लढवलेल्या होत्या. त्याच्या आधीच्या लोकसभेमध्ये कपिल पाटलांनी एक लाख नऊ हजारच्या फरकाने विजय मिळवला होता. म्हणजे दोन लोकसभांचं जर आपण अनालिसिस केलं किंवा विश्लेषण केलं तर कपिल पाटलांची लीड वाढते, पण त्याचबरोबर मतदार संख्याही वाढली आहे. या मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठी मत मतसंख्या ही भिवंडी शहरातली आहे. भिवंडी पूर्व आणि पश्चिम या जो दोन विधानसभा आहेत त्यापैकी एक विधानसभा ही भारतीय जनता पार्टीकडे आहे, महेश चौगुले, आणि दुसरीकडे आहे रईस शेख. या भिवंडीच्या शहरातल्या मतदारांची संख्या खूप झपाट्याने वाढत आहे आणि यामध्ये मुस्लिम बहुल मतदार इथे आहे. मुस्लिम बहुल मतदार बीजेपीच्या बाबतीत नकारात्मक असला तरी कपिल पाटील यांचं जी पक्षबांधणी आहे किंवा कपिल पाटलांचा पुतण्या सुमित पुरुषोत्तम पाटील यांनी भिवंडी शहरामध्ये ज्या प्रकारे आता लक्ष घालून बांधणी केलेली आहे त्यामुळे भिवंडी शहरातला बहुसंख्य मुस्लिम वर्ग हा भाजप बरोबर नसला तरी कपिल पाटील यांना टाळेल असं वाटत नाही. पण त्याच्या तोडीस तोड नीलेश सांबरे यांनी भिवंडी शहरामध्ये जे काम जिजाऊच्या मार्फत उभं केलेलं आहे त्यामुळे जिजाऊ संघटनेकडेही मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतदार किंवा मुस्लिम तरुण वर्ग त्यांच्या आरोग्य कॅम्प आणि इतर सामाजिक उपक्रमांमुळे जोडलेला गेला असल्यामुळे भिवंडीमध्ये या मुस्लिम मतावर दोनही नेत्यांचा बऱ्यापैकी काम सुरू आहे आणि त्यात कोणाच्या पारड्यात ही मुस्लिम मतं पडतील, काँग्रेसकडे येतील की भाजपकडे येतील, यावर बरीचशी राजकीय गणितं आहेत. आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये सगळ्यात मातब्बर आणि तोडीचा उमेदवार मानले जात होते ते किसन कथोरे यांना. किसन कथोरे हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, पण त्यांच्याकडे स्वतःची कशी स्वतंत्र ताकद आहे. पूर्वी ते राष्ट्रवादीमध्ये होते, कपिल पाटलांच्या सोबतीचे ते होते, जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे. कपिल पाटलांप्रमाणे त्यांचाही राजकीय प्रवास ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद अशा प्रकारे आमदारकीपर्यंत येऊन ठेपलेला आहे. त्यांच्यात आणि कपिल पाटलांमध्ये असलेला राजकीय वैमनस्याचा फायदा अनेक लोकांनी उचलण्याचा प्रयत्न केला आणि दोघांमध्ये वितुष्ट लावण्याचा प्रयत्न बऱ्यापैकी झाला. पण दरम्यानच्या काळात पक्षाचे श्रेष्ठ नेते, ज्येष्ठ नेते यांनी हा प्रयत्न करून किंवा दोघांमध्ये संवाद घडून हा वाद शमवण्याचा प्रयत्न केल्यामुळे किसन कथोरेंनी स्पष्ट केलं की मी काही लोकसभा लढवणार नाही. जर किसन कथोरे लोकसभेचे उमेदवार कपिल पाटलांना प्रतिस्पर्धी असते, निश्चितच ते महाविकास आघाडीमधून असते, तर कपिल पाटलांसमोर कडवं आव्हान उभं राहिलं असतं एवढं नक्की. आता सध्या कपिल पाटलांची उमेदवारी निश्चित आहे आणि त्यांच्यासमोर जर कडवं आव्हान कोण उभं करू शकेल तर एक जिजाऊ संघटनेचे नीलेश सांबरे जर कोणत्या पक्षातून असतील तर एक लढाई मातब्बर नेत्यांची होईल. त्याचबरोबर बाळ्यामामा म्हात्रे हे जर काँग्रेसचे उमेदवार असतील तरी लढाई बऱ्यापैकी दमदार होईल आणि प्रकाश पाटील काँग्रेसकडून जर उमेदवारी लढवतील तर मग या लढाईमध्ये अजून रंगत येणार, कारण क प्रकाश पाटलांना मानणारा वर्ग हा शिंदे गटामध्ये आहे, शिवसेनेमध्ये आहे, तो पक्षाशी गद्दारी करेल की नाही, प्रकाश पाटलांची निष्ठा दाखवेल की नाही, हे सगळे प्रश्न यासमोर उपस्थित होतात. आणि त्याचबरोबर प्रकाश पाटलांना जिल्हा परिषदेमध्ये स्वतःच्या जागेसाठी आलेला पराभव हाही यामध्ये अडसर ठरू शकतो की जिल्हा परिषदेची उमेदवारी जिंकू न शकणाऱ्या उमेदवाराला काँग्रेसने लोकसभेची उमेदवारी द्यायची की नाही हा प्रश्न आता काँग्रेसचे अंतर्गत जी चर्चा सुरू आहे किंवा काँग्रेसकडनं ते उमेदवारी घेतली या शक्यतेनंतर जी चर्चा सुरू आहे या चर्चेला उधाण आलेलं आहे. एकूणच ही भिवंडी लोकसभा सध्या सर्व ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त चर्चेत असलेली लोकसभा मानली जाते. सगळ्यात जास्त चुरशीची लढत या लोकसभेमध्ये होणार आहे. कपिल पाटलांकडे बलाढ्य शक्ती आणि त्यांचा चांगला नेटवर्क, भारतीय जनता पार्टी व्यतिरिक्त स्वतःची अशी वोट बँक आणि स्वतःचं असं स्वतंत्र जाळं संपर्काचा असल्यामुळे कपिल पाटलांनी ही निवडणूक सोपी असली तरी या मतदारसंघात होणाऱ्या सगळ्या उलाढाली, सगळी चर्चा, जातीचं धर्माचं राजकारण, ओबीसी आरक्षणाचा आलेला मधीच आलेला मुद्दा, मराठा आरक्षणाचा आलेला मुद्दा, या सगळ्या प्रश्नांमुळे आणि बीजेपी पक्षावर असलेल्या जनतेच्या रोषामुळे कपिल पाटलांना ही निवडणुकीत अधिक परिश्रम घ्यावे लागतील अशी सध्याचं चित्र आहे. आजचा हा व्हिडिओ फक्त या मतदारसंघाचा इतिवृत्त सांगण्यासाठी होता. येत्या काळामध्ये जनतेला काय वाटतंय, सर्वसामान्य मतदारांना काय वाटतंय, कोण असेल भिवंडीचा पुढचा खासदार, पुन्हा कपिल पाटील हॅट्रिक करतील की यावेळेस लढत चुरशीची होईल, पराभवाला सामोरं जावं लागेल, असे अनेक प्रश्न घेऊन येत्या काळामध्ये जनतेच्या मनातला भिवंडी लोकसभेचा खासदार हा कार्यक्रम आम्ही घेऊन येत आहोत. त्यावेळेस आम्ही काय म्हणतो किंवा आम्हाला काय वाटतं ते सांगण्यापेक्षा सर्वसामान्य लोकांना काय वाटतं, मतदारांना काय वाटतं हे तुमच्यासमोर आम्ही घेऊन येणार आहोत. धन्यवाद.